ठाकूरवाडीतनं तुम्हाला कोण गाईड भेटला तर गाईड घेऊन या तुम्ही. एकटा आलो होतो, थ्रिलच झाला खतरनाक. नमस्कार मंडळी, माझं नाव श्री आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहे माणिकगड एक्सप्लोअर करण्यासाठी. पुण्यापासून अंतर आहे सुमारे 120 किलोमीटर, मुंबईपासून जवळ आहे, साधारण 50 किलोमीटर असेल, 40-50. तर खोपोलीतनं आपण सरळ आलो होतो. वाशिवली मार्गे पण रस्ता आहे, वाशिवली मार्गे थोडा इंटरनल रस्ता आहे, त्याच्यामुळं तो न घेता आम्ही डायरेक्ट हायवेवरनं आलो सरळ सरळ. 5 किलोमीटर एक्स्ट्रा पडते, पण डायरेक्ट तुम्ही फास्ट येतात. वाशिवली स्किप झालं, त्यानंतर डायरेक्ट आतमध्ये आलो आणि तिथून आपण येऊन पोचलो आता ठाकरवाडीमध्ये. ह्या ठाकरवाडीमधनं आता आपण ट्रेक स्टार्ट केला आहे. तिथं घर आहेत, छोटंसं वस्ती आहे, तिथं गाड्या लावल्यात आपण, म्हणजे माझी गाडी लावली आहे, मी निघालो आहे पुढे. तर चला आज पाहूया आपण माणिकगड. साधारण आसपासच्या प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी आणि टेहळणी पर्पजसाठी ह्या किल्ल्याचा उपयोग त्या काळी केला जात होता. इथं आसपासचे घाटवाटा, इथं व्यापार जो चालत होता, प्राचीन व्यापारी मार्ग, त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी ह्या किल्ल्याचा वापर केला जात असे. तर जाऊया, साधारण 3 तास लागतील वरती जायला. मोठा ट्रेक आहे, भरपूर चालायचं आहे आणि रस्ता पण चुकण्यासारखा आहे. हा समोर दिसतोय तो आहे माणिकगड. कडेला असा छोटासा ओढा आहे, मस्त पाणी एकदम स्वच्छ. आणि ही वाट अशी सरळ जाते रानातून कडेकडेने. तिकडं पण एक वाट गेली, इकडं पण आहे, बघूया आता. तर ह्या वाटेने आलोय आता आणि असा खाली ओढा गेलेला आहे. ह्या ओढ्याच्याच साईडने रस्ता येतो हा. इथून आलं की इथून ओढा क्रॉस करायचा आहे. ह्या बॅक साईडने आलो होतो, इथून ओढा क्रॉस करून पुढे जायचं आहे आपल्याला. आणि जंगल तुम्ही पाहू शकता, भरपूर असं जंगल आहे, घनदाट आहे आणि चुकण्यासारखं खूप वाटत, पूर्ण बुजली आहे झाडांमुळे. आत्ता वाजले 10, 10ला एक 5 मिनिट आहेत आणि आपण एक 5 मिनिटं झाले ट्रेक स्टार्ट केलेला. साधारण 3 तास लागतील वरती जायला. स्टार्टिंगला तर सगळा पठारी प्रदेश आहे, नंतर ना डायरेक्ट स्टीप पॅच चालू होतो. तर एक 9:45, एक 20 मिनिटाचा ट्रेक झाला आहे, 20-25 मिनिटाचा. कन्फ्युजिंग ट्रेल आहे खूप आणि भयंकर असं गरम होतं आहे. आणि तुम्ही पाहू शकता मागं पण असं जंगल आहे आणि पुढं पण अशी वाट गेली आणि कोणीच नाही आहे. तर चाललो आहे मी. हे असं पूर्ण जंगल आहे, काहीच समजा नाही कुठं वाट आहे कुठं काय आहे. चुकण्यातच चाललं आहे अर्धा टाईम, अर्धा तास तर वाट चुकण्यातच गेला आहे. काय काय असे ब्लाइंड स्पॉट आहेत की तिथून कुठं जायचं तेच कळत नाही, मग परत अर्धा तास रस्ता शोधण्यातच जातो आहे. तर चला आता इथं पण तसंच झालं आहे, कुठंच काय कळा नाही.
जंगलात चुकलोय काय कळा नाही. तो कसलं मोठं पांढरं झाड आहे, एकदम फॉरेनरचं झाड आहे इथं. आणि वाट काय कळा नाही, सगळीकडं अशी काय किल्ल्याची वाट आहे मला तर काय समजा नाही. इथून स्ट्रेट गेली आहे अशी. तर आता पाहूया आपण. प्रत्येक 10 मिनिटानंतर वाट चुकतोय, वाटच सापडा नाही, डायरेक्ट वाट बंद होते, परत वाट शोधावी लागते. तर मागे ह्या साईडला वाट सापडत नव्हती, ओढ आहे. परत तिकडं वर जाऊन बघितलं, तिकडे नव्हती, परत खाली आलो. आता इथून वाट दिसतीये, आता ह्या वाटेने जाऊया पुढं. आणि इथं बघा तुम्हाला स्पायडर दिसत असेल, खूप मोठा आहे, खूप हाता एवढा असेल तो. हे बघा. आणि समोर अशी वाट गेलेली आहे. खूप चुकण्यासारखा रस्ता आहे. ठाकूरवाडीतनं तुम्हाला कोण गाईड भेटला तर गाईड घेऊन या तुम्ही. पुढे गेलो होतो खूप भरपूर, पण वाट डोंगरावर जाईनच, डोंगराच्या कडकडनी कडकडनी कडकड. ओ बापरे, मोठी मकडी डोंगराच्या कडकडनी कडकडनी खाली उतरत चालली आहे. साधारण नाही नाही म्हणलं तरी 1-1.5 किलोमीटर चाललो असेल डोंगराच्या साईडने. ती वाट वरती काही जाई नाही, नंतर न पुढं जाऊन डेड एंड लागायला लागला, म्हणजे तिथून कोण गेलं नसेल. माझ्या आधी एक ग्रुप गेला आहे वर, पण मी लेट झाल्यामुळे ते पुढे गेले निघून. मला आता काय रस्ता कळा नाही, ते ज्या वाटेने आलो त्या वाटेने मी रिटर्न चाललो आहे परत. जंगल बघू शकता तुम्ही, आणि ठिकठिकाणी असे वाटा फुटलेले आहेत. आता बघा इथून एक वाट गेली, सेम तुम्ही खालून एक बघत असताना तिथून पण एक वाट गेली. असेच कन्फ्युजिंग ट्रेल आहे पूर्ण डोंगरावर, प्रत्येक ठिकाणी कन्फ्यूज होते. एकटा आलो होतो, थ्रिलच झाला खतरनाक. किल्ला तर काय सापडा नाही, आवाज तर येतो लोकांचा, पण कुठून येतो काय घंटा कळा नाही. तिकडं खाली बसलो होतो मी खूप वेळ, रस्ता काय कळाला नाही मला शक्य. नंतर ना खूप वेळ बसलो आणि मी प्लॅन पण केला सांगशी फोर्ट किती किलोमीटर आहे, आणि गिवअप केलं होतं. 99.9% मी कॅन्सल केला होता. पण मी म्हणलं सहज जरा साईडला बघूया उठून. साईडला उठलो मी, तिकडं गेलो थोडंसं पुढं, तर मला वाट दिसली, पूर्ण स्पायडर बेडर होते. मला वाटलं इकडून कोणी गेलं नसेल, पण मी तिथनं थोडंसं पुढं आलो आणि मला पूर्ण झाडं अस्तव्यस्त झालेले दिसले. मग तो आधीचा ग्रुप इथूनच गेला असेल. मग ते त्या वाटेने मी आलो पुढं, वाट तर नव्हती एवढी, पण तिथनं वर आल्यानंतर मला परत वाट सापडली आहे ही. आणि ही वाट बघितली तर ही अशी सरळ पुढे गेलेली आहे बघा. आता ह्या वाटेने सरळ पुढे चाललो आहे मी आणि बघूया आता पोचतो का. तर पुढं जाऊया, हनुमान मंदिर आहे तिथपर्यंत जाऊया. मॅपवर बघत बघत चाललो आहे मी, तिथं गेल्यावर मग सांगतो तुम्हाला मी पुढचं. रस्त्याने आत्ता मी आलो होतो आणि इथं पाहिलं तर इथं रिबीन लावलेली दिसते आपल्याला. त्याच्या पुढं अजून एक ग्रुप आहे, तो पण चुकला आहे आणि <laughs> मला आत्ता सापडले, त्यांच्यावर मी चाललो आहे आता.
गाईज 12:30 होत आले, अजून मी इथंच आहे, खालीच फिरतोय अजून. अजून तो किल्ला तिकडं वरती आहे, खूप हाईट आहे. अजून तो किल्ल्याच्या साईडने असा पूर्ण वेढा मारून किल्ल्याच्या पलीकडच्या साईडला जायचं आणि मग तिकडून वर चढायचं. वाट तर आहे बरोबर, ही अशी वाट आहे. खूप खूप कन्फ्युजिंग ट्रेल आहे खूप. आता बघूया आता पुढे जाऊन. ती दोघं मागाचा ग्रुप पण आहे सोबत, पुढं पुढं चालतात आहे, ते पण चुकतात आहे. कधी मी वाट शोधतोय, कधी ते वाट शोधतोय. आयच वाट सापडा नाही, ह्यो फक्त गड दिसतोय, कंटाळा आला आता. तर ठाकूरवाडीतनं वरती आलं ना, राईट साईडने यायचं, लेफ्ट साईडला जायचं नाही. लेफ्ट साईडने गेलं तर गडापासून तुम्ही लांब जाताल पलीकडच्या साईडला. आम्ही तसंच गेलो, म्हणजे आता मी तसंच गेलो होतो, तर त्या साईडला एक जवळजवळ 2 किलोमीटर आउट साईडला चालत गेलो. शेवटी गड संपला, वाट संपली. मग तिकडून परत रिटर्न चालत आलो, परत खाली उतरत होतो त्यावेळेस मला परत एक वर वाट एक राईट साईडला येताना दिसली, परत त्या वाटेने आलो, परत रस्ता सापडत सापडत मग पुढं आलो. तर मग मला खूप पुढं आल्यानंतर ना परत ती पण वाट परत दुसऱ्या साईडने खालच्या गावात उतरती, तर तिकडं न उतरता मधनं लेफ्ट हँड साईडला वरती यायचं आहे. मग वरती आल्यानंतर ना तुम्हाला ही वाट दिसेल, ह्या वाटेने तुम्ही पुढे यायचाल. ह्या साईडला पुढं वाट गेलेली आहे आणि इथं तुम्हाला फलक पाहायला भेटेल माणिकगडाचा. तर आता सध्या आपण इथं आहे हनुमान मंदिरापाशी. तर इथून आता वर जायचं आहे, मग त्यानंतर ना आपण गडावर असेल. तर गडावर साधारण तुम्हाला जे जे वास्तू पाहायच्या आहेत ते आपल्याला इथं दिसतात आहे. चुन्याचं घाण आहे, मंदिर आहे, त्यानंतर उद्ध्वस्त दरवाजा आहे, गणेश दरवाजा, पाण्याच्या टाक्या आहेत, वास्तूंचे अवशेष आहेत आणि तटबंदी वगैरे आपल्याला पाहायला भेटते. तर हे गडाचा मॅप आहे. त्या फलकापासून डावीकडे पाहिलं की आपल्याला हे हनुमान मंदिर आपल्याला पाहायला भेटतं. बॅक साईडला जे पाहिलं आपण हनुमान मंदिर, इथून पुढं आता जायचं आहे आपल्याला. अजून मला वाटतं साधारण आता 2 वाजलेत, 4 तास झालं कंटिन्युअस चालतो आहे, प्रत्येक वेळेस वाट चुकलेलो आहे. तर आत्ता पण त्या साईडला आम्ही खालीच चाललो होतो, पण जाता जाता लक्षात आलं इकडे वरच्या साईडला पण वाट गेली. मग त्या साईडने आता मी वरती आलो आहे. बाकीचा ग्रुप पण आहे, तो तर अर्ध्यातनं चालला होता, परत तो आलो जॉईन झाला मला. जाऊया पुढं आणि पाहूया. तर किल्ल्यावर पोचलो आहे. हे पहिलं प्रवेशद्वार आहे, तर उद्ध्वस्त झालेलं आहे प्रवेशद्वार. त्यानंतर आत आल्यानंतर ना इथं परत एक आपल्याला किल्ल्याच्या माहितीचा फलक पाहायला भेटतो. तर जो खाली होता तो सेम फलक आहे. इकडं बॅक साईडला तुम्हाला दिसत असेल बुरुज आहे वरती. तर सकाळी 9:45 ट्रेक स्टार्ट केला होता, आता डॉट 3 वाजलेत. तर 9:45 ते 3 एवढा टाईम आम्ही कंटिन्युअस मी चालत होतो. रूट सापडा नाही आणि जे पण ट्रेकर ह्या आज आलेत सगळे चुकलेले आहेत. कोणी अर्धा तास चुकले, कोणी 2 तास चुकले.
तर आता जाऊया पटकन वरती आणि किल्ला एक्सप्लोअर करू लवकर, कारण खूप चुकण्यासारखी वाट आहे. टेन्शन आले, अंधार झाल्यावर परत जसं खाली त्या ठाकूरवाडीत पोहोचता येते का नाही ते पण टेन्शन आहे. तर बघूया वर जाऊन किल्ला दाखवतो आणि थोडंसं खाऊन लगेच डिसेंड करायला सुरुवात करूया. तिथून आल्यानंतर ना इथे पुढे आपल्याला एक पाण्याचा टाका पाहायला भेटते. पाणी क्लीन नाही आहे.
पुणे मुंबई रस्त्यावरून जाताना आपल्याला अनेक किल्ले पाहायला मिळतात. त्यामध्ये प्रबळगड, इर्शाळगड, चंदेरी, माथेरान, कर्नाळा, लोहगड, विसापूर आणि यांच्या संगतीतलाच हा एक माणिकगड हा एक किल्ला आहे. तर पुण्यावरून येत असाल तर खोपोली मार्गे रसायनी आणि तिथून पुढे ठाकरवाडी मार्गे आपण या किल्ल्यावर येऊ शकतो.
तर खालून आपण आलो, पहिलं पाण्याचं टाकं, त्यानंतर ना प्रवेशद्वारातनं वर आलो की ही वाट दुसरं प्रवेशद्वार आहे इथं, ते पडलेलं आहे आत्ता. तिथनं आतमध्ये आलो की हा बुरुज आहे आणि ह्या बुरुजात एंटर केलं गेलं इथून तटबंदीच्या आतून आपल्याला चुन्याचा घाणा पाहायला भेटतो. आणि तिथं दिसत असेल तुम्हाला गणेश दरवाजाचं कमान आपल्याला इथून पाहायला भेटते. आत्ता आपण तिकडे जाणार आहोत. तर आत्ता आपण पोचलो आहे गडाच्या माथ्यावर आणि इकडं अवशेष आहेत काही, जे आत्ता आपण तिकडे जाऊन पाहणार आहोत. इथं चुन्याचा घाणा आहे आता आलेला तटबंदीच्या आतमध्ये. तर तिकडं आपण चुन्याचा घाणा पाहिला होता. तिथून पुढं आलं की इथं थोडंसं पाण्याचे टाके आहेत, ह्या साईडला तटबंदीचे अवशेष पाहायला भेटतील. तिथून पुढं आलं की आपल्याला इथं एक फलक पाहायला भेटेल मंदिराचा. तर ह्या चौथरा दिसेल, ह्या चौथऱ्यावर इथं मंदिर आहे. समोर आपल्याला गणेश दरवाजा पाहायला भेटतो आणि ह्या गणेश दरवाजाच्या जस्ट लेफ्ट हँड साईडला इथं खोली आहे. त्यावेळेस तर पहारेकरांची देवडी असू शकते किंवा इथं छोटीशी रूम असू शकते त्यावेळेसची. इथं आपल्याला मंदिर पाहायला भेटतं. त्यानंतर ना तिथून पुढं गेलं की आपल्याला इथं हा प्रवेशद्वार पाहायला भेटतं.
माणिकगड किल्ल्याचा इतिहास इसवी सन 9 मध्ये नागराजांच्या काळापासून सुरू होतो. हा किल्ला सुमारे 900 वर्षांहून अधिक काळ टिकला आणि कालांतराने त्याचा ताबा गोंड राजांकडे गेला.
त्या गणेश दरवाजाच्या जस्ट लेफ्ट हँड साईडला आपल्याला हे महाप्रवेशद्वार पाहायला भेटतं. त्यानंतर ना हे आता आपण जे मंदिर पाहिलं होतं ते हे बॅक साईडला तुम्हाला तटबंदीचे अवशेष पाहायला भेटतील. त्यानंतर ना हा आहे समोर तो दिसतोय तो गणेश दरवाजा आणि इथं चौथरा आहे, याचा रूम असेल त्यावेळेसची.
तर हा आहे गणेश दरवाजा. वरती गणेशाची मूर्ती आहे, हे दिसत असेल तुम्हाला. आत्ता फक्त जी कमान शिल्लक राहिलेली पाहायला भेटते. हे दोन स्तंभ आहेत, त्याच्यावरती ही कमान ठेवलेली आहे. क्लिअर कट दिसते इथं. आणि इथे एवढंच अवशेष आहेत पाहायला. आणि या साईडला तटबंदी आहे जी की आता पाहायला भेटते, पण तुटलेल्या अवस्थेत आहे. गणेश दरवाज्यातनं आत आलं की राईट हँड साईडला जे दिसते बॅक साईडला ते आहेत वाड्यांचे अवशेष. इथे मधोमध एक सेंटरला दगड पाहायला भेटतोय. त्यानंतर ना इथं पायऱ्या आहेत. वाड्यांच्या अवशेषमध्ये आपल्याला ही एक विशिष्ट प्रकारची आकृती पाहायला भेटते. त्यावेळेस हे आंघोळीचं ठिकाण असू शकतं. इथं ह्याच्यावरती बसून आंघोळ केल्यानंतर ना हे पाणी जाण्यासाठी जे जलव्यवस्थापन केलेलं आहे इथं पाहू शकता तुम्ही. ह्याच्यामध्ये परत होल आहे, इथून पाणी इथून खाली, आता गवत उगवलेलं आहे, इथून साईडने वाड्याच्या बाहेर जातात.
इसवी सन 9 मध्ये नागराजांनी हा गड बांधला, जो सुमारे 900 वर्षे टिकला आणि या प्रदेशात त्यांचे साम्राज्य पसरलेले होते. नागराजांच्या नंतर गोंड राजाने या किल्ल्याचा ताबा घेतला. माणिकगड हे नाव मानराजांच्या कुलदैवता असलेल्या माणिकादेवी या नावावरून पडले असावे असे मानले जाते.
आपण पाहिलं होतं जस्ट. ह्याच्यानंतर ना इथून परत वरती जाण्यासाठी आपल्याला पायऱ्या पाहायला भेटतात. ते इथं एक पायरी आहे, इथं समोर दोन पायऱ्या आहेत. इथे आपल्याला तिथून एक एंट्रन्स दिसते प्रवेशद्वार वाड्याचं. इथे एक खोली असावी, इथं दोन खोल्या आहेत. इथं पण मध्ये चौथऱ्यांचे अवशेष दिसतात. ते एंट्रन्स आहे. इकडून पण एक छोटीशी खोली असावी, पण आता गवत एवढं वाढलं त्यामुळे दिसत नाही. इथं पण एक खोली आहे. भरपूर अशा खोल्यांचे अवशेष पाहायला भेटतात ते. आता आपण तिथून आलो होतो वाड्यांचे अवशेष, त्या आंघोळीचं ठिकाण तिथं होतं. त्यानंतर ना त्या रूममधनं अलीकडे आल्यानंतर इथं दोन रूम आहेत अजून. त्यानंतर ना ह्या साईडला एक प्रवेशद्वार आहे, छोटंसं वाड्यात यायला एंट्रन्स आहे. तिथून पुढं आलं की इथं पण एक खोली आहे बॅक साईडला, आणि तशीच ही एक खोली आहे. इथं पायऱ्या आपल्याला एकदम सुस्थितीत पाहायला भेटतं, ते तुम्हाला दाखवतो मी. आणि हे वाड्याच्या पुढचा स्पेस आहे, त्यावेळेस बसायला वगैरे यूज केलं जात असेल कंपाऊंड.
आपल्याला हे वाडीची मुख्य भिंत आहे, म्हणजे चौतारा. इथून पायऱ्या आहेत 3, पाहू शकता तुम्ही, अजूनही चांगल्या स्थितीत आहे. त्यानंतर हे वाड्याच्या पुढं हे त्यावेळेस यूज करण्यासाठी किंवा बसण्यासाठी स्पेस असेल त्या काळाची. आणि हे चौथरा तुम्हाला इथं दिसत असेल, हा चौथरा आहे बघ. त्या वाड्यांच्या इकडून आल्यानंतर ना आपल्याला इथं बुरुज पाहायला भेटतो. हा बुरुज आहे. आपण इथून पूर्ण वाट दिसते. आपण तिथून वरती आलो होतो, तो फलक दिसतोय बोर्ड, त्या बोर्डपासून आलो होतो. इथं पाण्याचं टाकं पाहिलं, इथून त्यानंतर पुढे गेलो असंच, आणि पलीकडच्या साईडनी ह्या तटबंदीमधनं आत आलो. त्यानंतर चुन्याचा घाणा पाहिला, पलीकडे एक महाप्रवेशद्वार मंदिर, त्यानंतर गणेश दरवाजा, इथं वाड्यांचे अवशेष पाहिले. तिथून परत खाली आल्यानंतर ना हा बुरुज आपल्याला इथे पाहायला भेटतो. तर इथून आपल्याला समोर इर्शाळगड पण दिसतोय. त्यानंतर आता आपण जाऊया गडाच्या अजून त्या साईडला आणि डिसेंड करायला चालू करू, कारण खूप कन्फ्युजिंग ट्रेल आहे. जर कोणी येत असेल तर हनुमान मंदिर लक्षात ठेवा, गडाच्या पायथ्या म्हणजे थोडंसं वरती आल्यानंतर ना त्याच साईडला यावं आणि तिथूनच वरती यायला तुम्हाला प्रॉपर रूट भेटेल, त्याशिवाय भेटणार नाही. त्या साईडला बुरुज पाहिला, हे वाड्यांचे अवशेष, वाड्यांच्या अवशेषच्या शेजारी लगेच आपल्याला इथं टाका पाहायला भेटते. त्यानंतर वेळेस गडावर हे पाण्याचे दोन मेन सोर्स असतील. तर आता आपण हा तलाव पाहिला आहे आणि अशा इथून स्ट्रेट पुढे जायला वाट आहे. तर आता आपण तिकडे जाऊन पाहूया. शेवटचा पॉईंट असेल I think तिथे, तेवढा कव्हरअप केलं की मग डिसेंड करायला चालू करू. आत्ता वाजलेत 4:30 होत आलेत, लवकर उतरायचं आहे अंधार पडायच्या आत, कारण खाली खूप असा कन्फ्युजिंग ट्रेल आहे. तर गडाचं हे शेवटचं टोक आहे. इथून आपल्याला पनवेल साईड आणि बाकीचा आजूबाजूचा परिसर दिसतो.
तर खूप फास्ट किल्ला डिसेंड केला आहे मी. एका तासात सुमारे जवळजवळ अर्ध्याच्या वर किल्ला डिसेंड केला. पटकन जायचे, अंधार पडायच्यात. 3 डोंगर, खूप जंगल बेकार आहे, तुम्ही मागं पाहू शकता. येतानीच 4 तास फिरलो तर वाट सापडली. मग पाच तासात वर पोचलो मी. तिथून पुढं परत किल्ला एक्सप्लोअर करायचा. आता वाजले 5 वाजून 20 मिनटं. थंडीचे दिवस आहेत, तर अंधार आत्ताच पडायला चालू झाला आहे. तर पटकन पोचलं पाहिजे. ठाकूरवाडीमध्ये गाडी लावलेली आहे, इथं ना कॉन्टॅक्ट आहे ना कोणाचा ना काय. तर आता पटकन पोचायचं आहे. आणि माझ्यावर डुबू आहेत बघा, हे डुबूंचे गँग पाहू शकता तुम्ही बघा. 1 2 3 4 5 जण आहेत काय आणि 5 कुत्रे आहेत. आता हीच गँग माझ्या मागं चालते, कसं करायचं? पडतो जरा. आज खूप रिस्क झाली. आजचा ट्रेक मौत को छुके टक से वापस आहे. अजून रूट माहीत नाही, सगळं कन्फ्युजिंग ट्रेल आहे. लोक गाडी घेऊन येतात आहे. जर कोणी नवीन येत असेल ना तर ह्या ट्रेकला माझं सजेशन आहे, गाईड घेऊन या, नाही तर तुमचा ट्रेकर मित्र वगैरे कोणाला रूट माहिती आहे त्याला घेऊन या. एकटं ट्रेक करू नका. गाईज फायनली मी ह्या जंगलाच्या बाहेर आलेलो आहे आणि आपल्या माणिकगडाचा किल्ला एक्सप्लोअर करून झालेला आहे. अशा तऱ्हेने खूप भीती वाटली होती येताना. जाऊया आपल्या गाडीकडे. इथून थोडंसं पुढे आहे, एक 100-200 मीटर असेल. ह्या रानातून थोडंसं पुढे गेलं की मग तिथं आपली गाडी वस्तीमध्ये लावलेली ठाकरवाडी म्हणून. मग तिथून जाऊ आपण, निघूया पुण्याकडे. 120 किलोमीटर आहे. आणि तुम्ही येत असाल तर माझं सजेशन आहे गाईड घेऊन या. खूप कन्फ्युजिंग अशी ट्रेल आहे. मी एवढे गड किल्ले फिरलो पण ही खरंच जरा खतरनाक होतं. तर मित्र माहिती असलेले असले तर मित्रांबरोबर या. मला तर तेच टेन्शन होतं उतरायचं. साडे किती 4:45ला उतरायला स्टार्ट केलं होतं आणि आत्ता वाजले 6 वाजून 10 मिनटं. तर एवढ्या टायमिंगमध्ये आम्ही खाली आलो आहे. चढायला 5 तास लागले आम्हाला, 5-5.25 तास. त्याच्यामध्ये रूट चुकलो होतो. तर हा तुम्हाला व्लॉग कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. जय शिवराय, जय महाराष्ट्र.